भारज बुद्रुक येथे विविध ठिकाणी 78व्या स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. जाफराबाद तालुक्यातील मौजे भारज बुद्रुक येथे विविध ठिकाणी 78व्या स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. ग्रामपंचायत कार्यालय व जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा तसेच श्री शिवाजी विद्यालय तसेच पशुवैद्यकीय दवाखाना तसेच सोसायटी प्रांगणामध्ये आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक व गुणवंत विद्यार्थ्यांचा स्वागत सत्कार यावेळी करण्यात आला आहे. अशा प्रकारे विविध प्रकारच्या ठिकाणी मोठ्या उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला आणि गावकरी, शिक्षक वर्ग, ग्रामपंचायत कर्मचारी, सोसायटीचे सहकारी कर्मचारी, बँक पतसंस्था, पत्रकार परिषद बंधू आणि भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dakshvedh प्रतिनिधी ज्ञानेश्वर निकाळजे, भारज बुद्रुक, जाफराबाद.
या ठिकाणी वर्ग शिक्षक श्री बुरुंगे सर यांच्या वतीने हा सत्कार. अण्णासाहेब बुरुंगे, वर्ग चौथा, याचा सत्कार भेट देऊन या ठिकाणी सत्कार या ठिकाणी करत आहे. प्रशस्ती पत्रक व भेट देऊन या ठिकाणी सत्कार करत आहे. भेट व प्रशस्ती पत्र देऊन या ठिकाणी सत्कार करत आहे. याचा या ठिकाणी सत्कार करावा. त्यानंतर राऊत यांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. या विद्यार्थिनीने 12वी मध्ये मिळालेला आहे. खूप अभिनंदन. हीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. यानंतर पुढील अल्पासा जो कार्यक्रम आहे तो आपले बेरड सर या ठिकाणी आपल्या समोर घेणार आहेत.
गजानन बोडखे, ओमप्रसाद विष्णू नाईक, चंचल गाडवे, पायल संपत बेराड, रोशनी कोथलकर, शुभांगी खरात, निलेश संदीप सुरडकर, त्याचे वडील त्यांनी पण समोर यायचे, पार्थ राऊत, स्वराज पायघन, रेणुका दामधर, सोनल नाईक व श्रद्धा कोरडे आणि ज्योती ताटू. ठिकाणी या विद्यार्थ्याचं वैशिष्ट्य म्हणजे आत्ताच काल परवा झालेल्या कॉम्प्युटरच्या पेपरमध्ये त्याला 96% गुण या ठिकाणी मिळालेला आहे. नाईक सर यांचे दोन्ही विद्यार्थी या ठिकाणी सत्कारास या ठिकाणी पात्र झालेला आहे. त्यांचा सत्कार सन्माननीय संकडची त्यांची मुलगी चंचल गाडवे ही प्रथम श्रेणीमध्ये या ठिकाणी पास झालेला आहे. आता काल परवा झालेल्या MSCITच्या पेपरमध्ये 96% गुण मिळालेला आहे.
जोर त्या ठिकाणी मिळणार आहे. तिचा सत्कार सन्मान्य कोले सर करतायत. त्याचबरोबर इयत्ता पाचवीमध्ये आपल्या पूर्ण जाफराबाद तालुक्यातून 24 विद्यार्थ्यांपैकी जिल्हा परिषद शाळेच्या गेल्या 2-4 वर्षा अगोदर त्याचा मोठा मुलगा शुभम सुरडकर याचा सत्कार झाला. यावर्षी मुलगी दहावीमध्ये 92% गुण घेऊन त्या ठिकाणी यशस्वी झाली. याचा सत्कार त्यांच्या पालकांसोबत त्या ठिकाणी वर्षी परीक्षेमध्ये झाल्या, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या. त्यानंतर स्वराज योगेश पायगर आपण, त्यानंतर सोनल विष्णू नाईक अगोदर भावाचा, त्यानंतर टाळ्या वाजवा. त्यानंतर गणेश रमेश यादीमध्ये जाफराबाद तालुक्यातून त्या ठिकाणी सर्वप्रथम तो आलेला आहे, त्याचा सत्कार त्या ठिकाणी आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. संतोष शालिग्राम शितकर, रितेश पवारचा सत्कार करण्यासाठी मी शिवाजी दादा दामदार यांना आमंत्रित करतो. शिवाजी दादा दामदार समोर यायचे. त्याला त्या ठिकाणी 83.83 गुण घेऊन प्रथम श्रेणी. त्यानंतर ज्योती ताटूचा सत्कार करण्यासाठी मी आपल्या गावचे पत्रकार.